आपला हँडल तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता हँडल तयार झालेला आहे. हँडलचा रोल संपला. आता आपल्याला हा सहा इंची नट घ्यायचा, टीचा नट. टीच्या टीला जो नट बसतो तोच नट घ्यायचा, पण सहा इंची लांबीला घ्यायचा. तर सहा इंची लांबीला घेतल्यानंतर ह्या नटाला बघा इथं एक आहे ना, हा जो खिळा आहे किंवा नट आहे हा इथं ह्या खाचत असा बसन, अशा हिशोबाने इथे एक खाच मारून घ्यायची. ह्या पद्धतीने इथं आधीच खाच मारून घ्यायची याला. आता ही खाच मारून घेतली, हा नट इथं असा फिक्स करण्यासाठी आपण खाच मारलेली. तर आता हा नट आपल्याला इथं वेल्डिंग करायचा असा ह्या ठिकाणी. आता आता हा नट सहा इंची नट आपला वेल्डिंग करून झालेला आहे. त्याची चाकी आपण काढून ठेवतोय. आता आता हे काय करायचं, आता ह्यो गोल केलेला आपण प्लाउडचा जो गोल केला आहे ना, तर आता ह्यो गोल आपण याच्यामध्ये असा लावणार आहे, याला याच्यामध्ये असा घालायचा आपल्याला. पण याच्यात डायरेक्ट न घालता काय करायचं, हे जी तुम्हाला पट्टी मागाशी दाखवली ना मी दोन ते अडीच इंचाची, याला मध्ये होल मारलेले, हे होल हे मधलं होल हे याच्या मापाचे असेल याच्यात जाण्यासाठी. तर हे काय करायचं, याच्यामध्ये वेल्डिंग करायच्या आधी हे याच्यात घालण्याच्या आधी याला बाहेरच्या बाजूने ह्या पद्धतीमध्ये ह्या अशा पद्धतीने याला फिट करून ह्या नटांमध्ये याला हे जे ही छोटे छोटे जे तीन होल मारलेत ना याच्यामध्ये ह्या वरच्या आणि या खालच्या नटामध्ये होलमध्ये ना आपण आहे ना ते तुम्हाला मी सांगितलंय, ह्यो स्क्रू हा याच्यामध्ये ह्या स्क्रूमध्ये हा प्लाव ह्या पट्टीमध्ये पॅक करायचा आहे. तर मी तुम्हाला ते पॅक करून दाखवतो. तिकडून जा. आता तुम्ही बघा, आता ह्या प्लाउडच्या आधी आपण ही पट्टी घालून घेतलेली आहे. ही पट्टी आपल्याला ह्या नटाला ह्या बाजूने वेल्डिंग करायची. पण आधी काय केलंय, जी जी बोळ पाडलेली होती का आपण ह्या पट्टीला, त्याला ती आता मार्करने आपण होलामध्ये मार्किंग करून घेतलेली आहे, तिथं आपल्याला ड्रिल करायचे. तर आता मी तुम्हाला आता ते ड्रिल करून ते नट तुम्हाला फिट करून दाखवतो त्याच्यामध्ये. आता हे परत काढून घेतोय मी. आता तुम्ही बघत असताल स्क्रू दोन आवळून टाकलेले, ही पट्टी ह्या डायरेक्ट प्लाउडला पॅक करून टाकलेली. ह्या अशा पद्धतीने ही पट्टी डायरेक्ट प्लाउडला पॅक करून टाकायची. आणि आता राहिलेलं जे हे एक होल आहे का, ह्या होल डायरेक्ट ड्रिल मिशनने डायरेक्ट ड्रिल करायचं, कारण याच्यात नट नाही घालायचा. याच्यामध्ये आपल्याला शो नट त्या ठिकाणी वेल्डिंग करायची, त्यामुळे ह्यो डायरेक्ट आरपार गेला पाहिजे. अशा पद्धतीने याला हे करायचे. आता मी तुम्हाला हे दाखवतो. आता हे इकडच्या बाजूने ही दोन नट निघलेत का बाहेर, ही पहिल्यांदा आपण ड्रिलने कट करून टाकू.
इकडच्या बाजून नट निघलेला आपण कट करून टाकलेले आहे, इकडून स्क्रू पॅक केलेले आहे. आता याच्यामध्ये आपण ड्रिल मशीननी हे राहिलेले खोल आपण ड्रिल करून घेऊ. आता आपण आता हे ड्रिल पण करून घेतलेले आहे. ही पट्टी पॅक केल्याच्या नंतर आता ही पट्टी बघा, आता ही आपली शो प्लाव असा ऑटो ह्यो प्लाव फिरत फिरत राहतोय. तर आता हा प्लाव फिरू नये म्हणून साठी आपण ही पट्टी लावलेली आहे. आता ही पट्टी आपण ह्या नटाचा जे डोकं आहे का त्या डोक्याला आपण ही पट्टी वेल्डिंग करणार आहे. त्यामुळे हे बिंगताना ह्यो प्लाव सगळं प्लाव याच्या सगळं बिंगणार आहे. तर आता आपण काय करणार आहे, हे तुम्हाला जे खाच मारा म्हणलो होतं ना आधी ह्यो नट टाकण्यासाठी, तर आता ह्यो नट हा नट टाका किंवा खिळा टाका हा मेन नाही याच्यामध्ये, याचं म्हणजे तुमचा पाईप याच्यामुळं पटकन गुंडाळला जाणार आहे. हा नट खिळा मेन आहे. तर ह्यो काय करायचा, जे खाच मारलेली होती का आपण नटाला, इथं जवळ येऊन दाखवू, ती जी खाच मारलेली होती ना नटाला, आणि तिथं एक ड्रिल आता मारलाय आपण आरपार, तर ह्या ड्रिलमध्ये ह्या होलमध्ये ह्यो नट टाकून घ्यायचा असा. तो असा टाकून घेतल्याच्यानंतर बघा ह्यो इथं बरोबर आला ह्या लाईनला. आता ह्यो नट इथं आल्याच्यानंतर इकडच्या बाजूला दाखवा बघा, असं दाखव इकडे. हे बघत असताना तुम्ही ह्यो नट इथं असं आपल्याला असं वेल्डिंग करायचं. ह्यो असा वेल्डिंग करण्याचं कारण एवढंच, ज्यावेळेस तुम्हाला पेप्सी पाईप रोल करायचे त्यावेळेस पेप्सी पाईप फक्त याच्यामध्ये ढकलून द्यायचा असा. हे ढकलून दिल्याच्यानंतर हे बिंगावताना हे बरोबर ह्या नटामुळे अटकवतो तो, आणि तसं जर तुम्ही ठेवला तर तो कुठं पण असा रा- आता आपण हा नट इथं टाकून घेतलेला आहे, हा नट आणि ही पट्टी ह्या नटा ह्या डायरेक्ट ह्या डोक्याला डायरेक्ट वेल्डिंग करून टाकायचं. हा, तर आता शो प्लाऊड लावले, मार्किंग करून घेतलेले आपण दोन तीन ठिकाणी जुटकं मारलं होतं प्ला-, प्लाऊडला, पट्टीला ह्या, कारण हे प्लाऊड असताना जर वेल्डिंग मारले तर प्लाऊड असा जळण्याची शक्यता असते. त्याकरता आपण प्लाऊड परत काढून घेतला आणि आता ही वेल्डिंग केली. वेल्डिंग करून झाली आता ह्यो प्लाऊ स्वतः त्या ठिकाणी परत फिट करून टाकायचा. आता ह्यो हाय त्या ठिकाणी फिट झालेला आहे. त्याला जे स्क्रू लावले होते ते स्क्रू त्या ठिकाणी फिट करून टाकायचे परत. हा, तर आता ह्यो प्लाऊड फिट झालाय बघा. आता ह्यो हे दांडकं फिरवलं की त्याच्याबरोबर हा प्लाऊ प्लाऊड बिंगणार आहे. आता ह्यो याच्या सगळे फिक्स झालेला आहे. आता ह्यो जो तुम्हाला मी म्हणलोय बघा, हे पेप्सी पाईप रोल करण्यासाठी हा मध्ये जो नट टाकलाय ना हा लय महत्वाचा आहे. आता तुमची पेप्सी पाईप समजा वीस एम एमची, तर याच्या, याच्यासाठी काय करायचं, हा यू पी व्ही सीचा पाईप आहे. आता ह्या नटाच्या जाडीचा तुम्ही घेऊ शकता किंवा थोडा जास्त असला जाडीला तरी चालेल, पण तो लई पण जाड नको. आपण जो इथं सपोर्ट टाकलाय शो याच्यामधला जो गॅप आहे त्या गॅपच्या आतमध्ये तो बसून त्याच्यामध्ये पण थोडा गॅप राहिला पाहिजे, जेणेकरून तुमचा जो काही पेप्सी पाईप आहे तो त्याच्या आतमध्ये घुसला पाहिजे, असा गॅप राहिला पाहिजे त्याच्यामध्ये. तर हा U P V C pipe जाड असतो म्हणून हा घ्यायचा. आता हा घेताना काय करायचं, तुम्हाला जर वीस एम एमचा तुमचा पेप्सी पाईप रोल करायची तर वीस एम एमचा जाडीचाच हा पाईप कट करून घ्यायचा आणि तो याच्यामध्ये असा याच्यामध्ये असा टाकून द्यायचा. याच्यामध्ये टाकून दिलं बघा, आता याच्यामध्ये गॅप राहिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पेप्सी पाईप, आता माझ्याकडे पेप्सी पाईप आता आता माझ्याकडे पेप्सी पाईपचा हा तुकडा आहे हा. तर आता शेव आता ह्यो पेप्सी पाईप हे तुम्ही बघत असताना हा वीस एम एमचा आहे, बरोबर वीस एम एमचा ह्या पद्धतीमध्ये वीस एम एमचा पाईपाच्या जाडीच्या मापाचा चपटा करून घ्यायचा आणि जाडीच्या मापाचा एक तुकडा यू पी व्ही सी पाईपाचा कापून घ्यायचा आणि तो याच्यामध्ये असा टाकून द्यायचा. याच्यामध्ये टाकून दिल्याच्यानंतर याच्यामध्ये आणि ह्या नटाच्यामध्ये एक डिस्टन्स राहिला पाहिजे, जेणेकरून हा पेप्सी पाईपाचा तुकडा याच्या आतमध्ये असा घालता आला पाहिजे. बघा आता ह्यो याच्या आतमध्ये घुसलाय. ज्यावेळेस असं लोटून दिला तुम्ही, ह्यो पाईप असा धरला की तुम्ही असं बिंगावल्याच्या नंतर ह्यो याच्यामध्ये ऑटोमॅटिक रोल होणार म्हणजे. आणि जर हा नट नसेल तर तुम्ही असं धरल्याच्या नंतर त्याला बिंगायला चान्सेस राहत नाही, म्हणून हे जुगाड केलेले ह्या नटाचं. हा नट एक नंबर काम करणार आहे म्हणून साठी हा नट टाकायचा म्हणजे टाकायचा. आता ही पद्धत झाली अशी. आता याला शो झाल्याच्या नंतर आता तुम्ही शो वीस एम एमचा तुकडा कट केलेला आहे. ज्यावेळेस तुम्हाला असं समजा की तीन इंची पेप्सी पाईप रोल करायचे तर याच्यामध्ये तीन इंची असा पाईप कट करून घ्यायचा, तो त्याच्यामध्ये टाकायचा, तो त्या टा टाकायचा. जर तुम्हाला वाटलं चार इंची पाईप लागतो तर चार इंची पाईपाचा तुकडा काप त्या ला लांबीचा कापायचा आणि कापायचा आणि याच्यामध्ये टाकायचा. मग त्यानुसार तुमचं पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही रोल करू शकता. आता हे तुकडे टाकायचं कारण, आता हे तुकडं तुकडं टाकायचं कशासाठी, आता हा नट बारीक मोठा राहू दे, याचा रोल फक्त ह्यो एक इंची जरी बाहेर निघालेला असला तरी चालतो, याचा काय रोल फक्त पाईप रोल पाईप गुंतण्यासाठी फक्त याचा रोल, मग त्याच्यामुळे याचं काही नाही. पण ज्या टायमिंगला तुम्हाला आता वीस एम एमचा तुम्ही ज्यावेळेस पाईप हे करायचं त्यावेळेस हे टाकलं तर शो ज्यावेळेस शो तुम्ही ह्या पाय शो दुसरा प्लाऊ प्लाउड याच्यावरती टाकाल सन असा, तर तो वीस एम एमचा जो तुम्ही आतमध्ये जो तुकडा टाकलाय का त्याच्या आतमध्ये हा प्लाउड प्लाउड जात नाही, ते तुकड्याचा रोल तेवढाच आहे फक्त. आणि ज्या टायमिंगला तुम्हाला तीन इंची pipe roll Pepsi pipe roll करायचे त्या टायमिंगला तुम्ही त्याच्या आतमध्ये ज्यावेळेस हे करसान तीन इंची तुकडा टाकसान त्यावेळेस त्याच्यामध्ये असा डिस्टन्स येईल. त्या तुकड्याचा रोल काय आहे, हे प्लाउड तुमचा आतमध्ये जाऊन देत नाही, त्या तुकड्याचा रोल फक्त एवढंच आहे. जो काही यू पी व्ही सी पाईपाचे जे तुकडे टाकायचे आहेत ना त्याचा रोल फक्त तेवढंच आहे. त्याकरता आता आपण टाकलं आहे किती वीस एम एमचा तुकडा टाकलेला आहे. त्यामुळे आता हे जर प्लाव ढकलून दिला तर तो वीस एम एम तुकड्याच्या पुढे जाऊ शकत नाही, कारण त्याला त्याच्या पुढे जाऊन देणार नाही. आणि मग या असं टाकल्याच्या नंतर तुमच्या सोयीनुसार तुमचा पाईप ज्या एम एमचा आहे त्यानुसार तो मधला तुकडा टाकायचा यू पी व्ही सीचा. म्हणजे हे दोन्ही प्लाव एकमेकाच्या त्याबरोबर वीस एम एमचा आहे म्हणलं वीस एम एम बरोबर फिक्स राहणार, तो त्याच्या आत जाऊ शकत नाही आणि बाहेर येऊ शकत नाही. आणि ज्यावेळेस तीन इंची टाकसान तर तीन इंचीच्या त्या आत जाऊ शकत नाही, त्यामुळं याच्यामधला तीन इंचीचा डिस्टन्स बरोबर फिक्स राहतो. आता हे झालं त्याच्यावरती, आणि त्याच्यावरती आता बाहेरच्या बाजूनी हा नट टाकायचा, हा नट आवळून घ्यायचा. हा नट आवळून घेतल्याच्या नंतर हा नट असा आवळून घ्यायचा. हा नट आवळून घेतल्याच्या नंतर आता तुम्ही बघत असताना हा नट आवळून घेतला. हा नट आवळून घेतल्यानंतर वीस एम एमचंच याच्यामध्ये हे राहणार, याच्या बाहेर येऊ शकत नाही आणि आत जाऊ शकत नाही. हे असं घेतल्याच्या नंतर तुम्ही हे पेप्सी पाईप ह्या बाजूला असं धरून असं करू शकता. अशा पद्धतीने हे यंत्र तुमच्यासाठी मी फार मापासकट तुम्हाला एक तयार करून दाखवलेलं आहे. तर याच्यामध्ये आता फिनिशिंग राहिलेली, फिनिशिंग आणि कलर हे देऊन तुम्हाला हे यंत्र परत कसं झाले तयार हे करून दाखवतो. तर आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, फॉलो करायला विसरू नका, लाईक तर नक्की करा. धन्यवाद.